नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्हा पोलिसांची विविध कारवाई. नांदेड ग्रामीण गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कामगिरी. अवैध घातक शस्त्र बाळगणाऱ्या दोघांना अटक. आरोपींकडून लोखंडी खंजर, मोटरसायकल असा एकूण एक लाख पन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. नांदेड पोलिसांची तत्पर आणि प्रभावी कारवाई. माळाकोळी पोलिसांकडून जनावरांच्या अवैध वाहतुकीवर कठोर कारवाई. मूक जनावरांवर होणाऱ्या क्रूरतेला आळा घालत माळकोळी पोलीस ठाण्याच्या पथकाने सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल. नांदेड ग्रामीण पोलिसांची मोठी कामगिरी. खून व जबरी चोरी करून फरार झालेल्या आरोपीला पकडण्यात यश. आरोपीकडून सत्तावन्न हजार रुपये रोख जप्त. आरोपी विरोधात विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल. गुन्हेगारांना नांदेड पोलिसांकडून कोणतीही माफक संधी नाही. अवैध दारू वाहतूक प्रकरणी नांदेड पोलिसांची मोठी कारवाई. एक लाख वीस हजार रुपये किमतीची अवैध देशी दारू आणि ऑटो रिक्षा जप्त. एक आरोपी ताब्यात. पोलीस स्टेशन उस्मान नगर येथे गुन्हा दाखल. दारूबंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर नांदेड पोलिसांची कठोर कारवाई सुरूच. सिटी स्ट्रीट सेफ्टी पथकाची ठोस कारवाई. सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्या विरोधात नांदेड पोलिसांनी केली धडक कारवाई. पोलीस स्टेशन शिवाजीनगर, नांदेड ग्रामीण, वझिराबाद येथील पाच इसमांवर कारवाई. नांदेड पोलीस नागरिकांच्या शांततेसाठी सज्ज आणि सतर्क. कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्यांवर कठोर कारवाई. अवैध रेती वाहतुकीवर अर्धापूर पोलिसांची ठोस कारवाई. बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्याला अटक. एकूण पाच लाख पाच हजार रुपये किमतीचा एक ब्रास रेती आणि दोन चाकाची ट्रॉली जप्त. दोन आरोपींवर गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन अर्धापूर नांदेड येथे कारवाई.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.